अरे कोणी पायलला पुष्पगुच्छ देत आहे तर कोणी फुलं. काय आहे बरं? पायलचा साखरपुडा तर नाही झाला ना? की पायलचं लग्न झालं नाही ना? अरे बापरे, झालं तरी काय? अरे अरे रे रे, तुम्हाला देखील विचार पडला ना? तर चला तुम्हाला सांगतो एक आनंदाची बातमी आहे मित्रांनो. ना पायलचं लग्न झालंय ना साखरपुडा. पायलने उघडलंय नवीन दुकान, ते देखील चपलांचं दुकान आणि अनेक अशा गोष्टी ज्या आपल्याला लाईफस्टाईलमध्ये जीवनात लागतात अशा आवश्यक गोष्टींचं म्हणजे फुटवेअर आणि नॉवेल्टीचं एक नवीन शॉप पायलने उघडलेलं आहे आणि त्याच्याच उद्घाटनाखातर हे सगळी मंडळी आलेली आहे आणि म्हणून पायलला त्यांच्या शुभेच्छा खातर देत होती फुलं आणि पुष्पगुच्छ. तर ही सगळी मंडळी पायलला शुभेच्छा देण्यासाठी आली. आता मराठी माणसाने जर कुठे नवीन धंद्यात पाय रोवू इच्छितो तर ऐकण्यात असं येतं की मराठी माणूस हा मराठी माणसांचे पाय ओढत असतो, कधीच पुढे जाऊ देत नाही. परंतु असं नाही आहे. पायलला मदत करण्यासाठी बघताय की तिची खास मैत्रीण आज तिच्या या दुकानात लोकांना चिप्स आणि कोल्ड्रिंक सर्व करताना दिसते, तर एकीकडे खांद्याला खांदा लावून काम करणारे मंडळी देखील तिला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. अनेक यूट्यूब कलाकार देखील आलेले आहेत. तुमचे सगळ्यांचे आवडीचे सगळे कलाकार इथे उपस्थित आहेत. तिची आई, तिची बहीण, तिचे वडील देखील तिला ह्या कार्यात साथ देण्यासाठी आलेले आहेत. कारण नोवेल्टी आणि फुटवेअरचं दुकान नवीन तिने उघडण्यात आलेलं आहे. हा एक निर्णय तिने घेतला. तर आता ती यूट्यूबमधून माघार घेईल का, यूट्यूबमध्ये गाणं काढायची सोडून देईल का? तर नाही. ही तुमची खंत असेल तर ही महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी होती. तर आता शॉप उघडल्यामुळे ती काही गाणी काढणार नाही किंवा गाण्यामध्ये काम करणार नाही अशा प्रकारचं काहीच माहोल नाही आहे. ती करेल, पार्ट टाईम माणसांनी धंद्यात उतरलंच पाहिजे आणि म्हणून तिने आज हा निर्णय घेतलेला दिसतोय. आणि एक महत्त्वाचा निर्णय घेणं खूप महत्त्वाचं असतं. आज नितेश बुंदे देखील ह्या उद्घाटन सोहळ्यात ते देखील उपस्थित आहेत आणि त्यांच्याकडून देखील ही प्रेरणा मिळू शकते तिला पायलला, कारण खूप सारी गाणी त्यांनी एकत्र केलेली आहेत आणि त्याने सुद्धा एक अशाच नितेशने सुद्धा अशाच प्रकारचं एक मेन्स वेअर कपड्यांचं दुकान त्यांनी देखील ह्या विभागातच त्यांनी चालू केलेलं आहे. त्याला देखील खूप खूप शुभेच्छा. आणि आपण ह्या कार्यक्रमात अनेक यूट्यूब कलाकारांना पाहिलं. अंकुश झिरवासारखा एक कलाकार, नितेश बुंदे, धर्मा बेलकर, महेश बेलकर अशा प्रकार. आज एक महिला ह्या क्षेत्रात उतरू इच्छिते तर आपण सगळ्यांनी तिला सपोर्ट करायला नक्कीच हवं. आणि जर तुम्ही ह्या विभागात राहत असतील तर नक्कीच ह्या शॉपला तुम्ही भेट द्या. आणि गायक आहे, स्वतः लेखक आहे नितेश बुंदे, तसेच सिंगर सॉन्ग रायटर हा सुद्धा होते. कारण खूप सारी अशी मंडळी होती तिला शुभेच्छा देण्यासाठी आली होती. तिची फॅमिली तिला अशा प्रकारे सपोर्ट केला, खूप छान वाटलं. आणि अजून खूप सारी मंडळी होती, त्यांनी शुभेच्छा दिल्या. तिची बहीण असेल आणि फॅमिलीमधील अनेक माणसं आहेत, असे अनेक कलाकार देखील तिला शुभेच्छा देण्यासाठी आले. आणि तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की हो शुभेच्छा देऊन झाल्या, परंतु जर आम्हाला खरेदी करायची असेल तर जायचं कुठे तर एक महत्त्वाचा तुम्हाला विषय सांगेन. जायचं कुठे तर जास्त लांब नाही, Dahanu East Charoti Naka. आणि चारोटी नाक्यावर आल्यानंतर तुम्हाला दिसेल की अशा प्रकारचं पी एम नॉवेल्टी आणि फुटवेअरचं एक तुम्हाला भला मोठा बोर्ड दिसेल. आणि जो रिक्षा स्टँड आहे त्या अगदी रिक्षा स्टँड लगतच शॉप नंबर सहामध्ये तुम्हाला यायचं आहे. तुम्हाला शॉप नंबर सहा आठवेल ना आठवेल, P M novelty and footwear नाव आठवेल ना आठवेल, परंतु पायलचं नाव तुम्ही कधीच विसरू शकणार नाही. आणि पायल देखील एक मोठा ब्रँडच्यापेक्षा कमी नाही, म्हणून फक्त नाव घ्या, पायलचं शॉप कुठे आहे, तुम्हाला कोण पण आणून सोडेल ह्या शॉपमध्ये. ह्या शॉपमध्ये आपण एकदा पुन्हा बोलूया, जिथे सगळे कलाकार उपस्थित आहेत आणि आम्ही सगळे एन्जॉय करतोय. तुम्ही देखील या, नक्कीच खरेदी करा.
नेहमी असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी
पुरुषाच्या मागे एखाद्या स्त्रीचा हात असतो. आपण हिंदी चित्रपटांमध्ये डायलॉग ऐकतच असतो की एक काबिल इंसान के पीछे औरत का हात होता है. आणि इथे तर मला काहीतरी चित्र वेगळं दिसून आलं, कारण एखाद्या स्त्रीच्या मागे इथे कोणतरी पुरुष असल्यासारखं जाणवलं. कारण जी इथे वस्तूंची जी मला क्वालिटी दिसली, कारण ते फुटवेअरचा दुकान आहे आणि या फुटवेअरमध्ये च्या दुकानात आपण पाहताय की तुम्हाला दिसत असेल अनेक चप्पल, सँडल आणि शूज आपण पाहत असाल तर हे एक चांगले चांगले क्वालिटीचे आणि चांगले चांगले ब्रँडचे मला दिसून आले, जे आताची यंग स्टायलिश मुलं त्या परिधान करतात. अशा प्रकारचे मला तिथे काही वस्तू दिसून आल्या आणि नक्कीच आम्ही देखील खरेदी करू, तुम्ही देखील खरेदी करायला नक्कीच या. सगळं एन्जॉयमेंटचं वातावरण असताना मध्येच अंकित थापड यांनी बाजी मारून घेतली आणि बोनी करून घेतली पायलची, कारण नवीन शॉप आणि एक पहिलं गिराईक खूप इम्पॉर्टंट असतं आणि पहिलं गिराईक ठरलं आहे ते अंकित थापड, जे स्वतः रायटर सिंगर आहेत आणि खूप सारी सॉन्ग त्यांनी कंपोजिंग केल्यात. खूप खूप शुभेच्छा एकदा पायलला. आणि अशा तऱ्हेने मी तुम्हाला विनंती करेन पुन्हा एकदा की मराठी माणसाला मदत करण्यासाठी तुम्ही देखील नक्कीच यावं, उतरावं आणि खरेदी करावी आपल्या लोकांकडून. धन्यवाद.